परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर द्वारा भारताला लिहिलेल्या संविधानामुळे संपूर्ण भारताची लोकतांत्रिक प्रणाली चालत असून देशात संविधानाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. संविधान दिवसानिमित्त आम आदमी पार्टीने पुलगाव येथील नगरपालिकेसमोरील बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन केले व स्कूटर रॅलीला प्रारंभ केला. रॅली IM school समोरून पॅन्थर चौक येथे पोहोचली असता तेथील बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण व अभिवादन करत आठवडी बाजार चौक, भगतसिंग चौक, गांधी चौक, दीनदयाल चौक, महावीर चौक, इंदिरा चौकहून स्टेशन चौक येथे पोहोचली व आम आदमी पार्टीच्या सर्व सदस्यांनी संविधानाच्या रक्षण करण्याची, पालन करण्याची शपथ घेतली. यावेळी आम आदमी पार्टीचे Vidarbha संयोजक अविनाश श्रीराव, पुलगाव अध्यक्ष हकीम बोहरा, सौरभ श्रीराव, हर्षल सहारे, योगेश नागोसे, सुबोध करवडे, वैभव तबने, स्वप्नील इंगळे, अभिषेक वर्मा, अभिजित केशरवाणी, गोविंद वर्मा आदी अनेक सदस्य उपस्थित होते. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.